हॅलो एव्हरीवन, मी अमिता तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. स्वामी समर्थांच्या कृपेने तुम्ही सर्वजण सुखी आनंदी असाल अशी मी अपेक्षा व्यक्त करते. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आंबे म्हटलं की कोणाला आवडणार नाही असं होणारच नाही, कारण कोकणामध्ये आंबे फेमस आहेत आणि असंच आपण आंब्याचं रायतं करतो. जर कोणाला माहीत असेल तर प्लीज कमेंटमधून सांगा की आंब्याचं रायतं तुम्ही कशा पद्धतीने करता. तर आज मी तुम्हाला आंब्याचं रायतं करून दाखवणार आहे. हा जून महिना आहे, जून महिना संपत आला आहे आणि आता जुलै सुरू होणार आहे आणि अजूनही आमच्या कणकवलीच्या बाजारपेठेमध्ये आंबे मिळत आहेत, छोटे आंबे मिळत आहेत रायत्याचे. त्या दिवशी बाजारात गेलेले असताना मंगळवारी रायत्याचे आंबे मिळाले आणि माझ्या फ्रीजमध्ये ते अजून पडून आहेत आणि मी आत्ता आंब्याचं रायतं करणार आहे छानपैकी. चला तर मग आंब्याचं रायतं आपण करूया. सुरुवातीला आंबे स्वच्छ धुवून घ्यायचे असतात आणि नंतर ते गॅसवरती आपण शिजवत ठेवायचे असतात आणि त्याच्यानंतर थंड झाल्यानंतर त्याचे आपण सालं काढायची असतात. तशा पद्धतीने मी ही सालं काढत आहे. रायत्याचे जे आंबे असतात ना ते अर्धे पिके आणि अर्धे कच्चे असे हवे असतात. आता हे जे आंबे आहेत ना ते जास्त पिकलेले आहेत, असो, पण ते आंबट होते थोडेसे, म्हणजे रायत्यासाठी थोडेसे आंबट आंबे जर असले तर रायतं चांगलं लागतं असं म्हटलं जातं. पण मला तर जास्त पिकलेलेच आंबे आवडतात, कारण ती छान लागते चव मला. माझे आता पूर्ण सगळे आंबे सोलून झालेले आहेत. आता त्याच पातेल्यामध्ये मी तेल तापत ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी आता मोहरी घालणार आहे. मोहरी चांगली तडतडली की नंतर मी त्याच्यामध्ये कढीपत्ता घालणार आहे. कढीपत्ता झाला की नंतर मग मी जिरं घालणार आहे, कारण जिरं लवकर शिजतं आणि मग ते करपतं त्याच्यामुळे. आणि नंतर मी थोडासा हिंग घालणार आहे. हिंग घालून झाला की मग त्याच्यामध्ये मी 4-5 लसणीच्या पाकळ्या ठेचून घालणार आहे. नंतर हे मिश्रण चांगलं परतून घ्यायचं आहे आणि नंतर त्यामध्ये आपण आंबे घालणार आहोत.
आंबे मी टाकलेत आता फोडणीमध्ये. आता ही फोडणी जास्त तापलेली असल्यामुळे आंबे टाकल्यावर जास्त मोठी वाफ तयार झाली आणि वरती मी थोडंसं झाकल्यासारखं केलं, कारण जास्त सगळीकडे फोडणी उडते आणि मग तेलकटपणा उडतो सगळीकडे, म्हणून मी ही फोडणी झाकल्यासारखी केली. आता हे आंबे व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये आपण पाणी ओतणार आहोत. यामध्ये मी आता गूळ टाकते आहे. हा जो गूळ आहे ना तो तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही टाकू शकता, पण मी हा जरा जास्त टाकते. साधारण फोडलेला असा गूळ आहे बारीक केलेला आणि तो मी 2 ते 3 चमचे घेतलेला आहे अंदाजाने. तुम्हीही तुमच्या आवडीप्रमाणे घालू शकता. गूळ मात्र टाकला पाहिजे तरच याला चांगली चव येते. जर जास्त गूळ टाकलात तर जास्त चव येते. बघा तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही गूळ टाकू शकता. आता हा गूळ टाकते मी. गूळ टाकून झाल्यानंतर आपण काय करायचं आहे, मीठ टाकायचं आहे, ते सुद्धा चवीप्रमाणेच टाकायचं आहे आणि मग व्यवस्थित ते परतून घ्यायचं आहे आणि मग शिजत ठेवायचं आहे. रायतं शिजतंय. आता आपण याच्यामध्ये खोबऱ्याचं वाटप घालणार आहोत आणि मिक्सरमध्ये आपण हे वाटप काढून घेणार आहोत. त्यामध्ये खोबरं, त्याच्यानंतर लसूण, आलं मी आता घातलेलं नाही आहे पण आलं घालायचं आहे. आलं, त्याच्यानंतर मिरची पूड आणि हळद हे सगळं एकत्रित व्यवस्थित वाटून घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये ते ओतायचं आहे. हे जे वाटप आहे ना ते ऑप्शनल आहे, तुम्ही नाही घातलं तरी चालतं, पण आम्ही घालतो त्याच्यामुळे मी आता हे तयार करून घालत आहे.
जर तुम्हाला वाटप घालायचं नसेल ना तर तुम्ही याच्यामध्ये हळद आणि मिरची पूड मात्र घाला चवीप्रमाणे, तुमच्या तिखट ज्याप्रमाणे तुम्हाला आवडत असेल त्याप्रमाणे तुम्ही हळद आणि मिरची पूड तुम्ही घालू शकता. आणि नंतर व्यवस्थित ते परतत राहायचं आहे, जरा जास्त वेळ शिजवायचं आहे आणि नंतर मग ते उतरायचं आहे. आता मी हे वाटप घातलेलं आहे आणि आता व्यवस्थित ते ढवळून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे. परत एकदा व्यवस्थित शिजू द्यायचं आहे, व्यवस्थित चांगला उकळ येऊ द्यायची आहे आणि नंतर आपण गॅस बंद करायचा आहे. मग आपला रायता तयार असणार आहे. तर मग आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवत आहे. रायतं तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंट्समधून नक्की सांगा. त्याचबरोबर आवडला असेल व्हिडिओ थोडा जरी तरी लाईक करा आणि भरपूर जणांना शेअर करा. त्याचबरोबर स्वामींची आराधना करा. तोपर्यंत टेक केअर, बाय.